जय शिवराय. उद्या दिनांक 15/11/2024 रोजी सकल समाजाच्या वतीने निर्धार मेळाव्याचं आयोजन कारेगाव फाटा, तालुका धर्माबाद येथे उद्या सायंकाळी ठीक 4 वाजता त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकल समाजाला एवढी नम्र विनंती आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार जे आपल्या लेकराबाळांच्या भविष्याच्या आरक्षणाशी जे राज्यकर्ते खेळ खेळत आहेत, त्यांचा सुपडा साफ करण्यासाठी, सुपडा साफ हा एकच पर्याय निर्धार करण्यासाठी सर्वांनी कारेगाव फाटा, तालुका धर्माबाद येथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय शिवराय. उद्या दिनांक 15/11/2024 रोजी सकल समाजाच्या वतीने निर्धार मेळाव्याचं आयोजन कारेगाव फाटा, तालुका धर्माबाद येथे उद्या सायंकाळी ठीक 4 वाजता त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकल समाजाला एवढी नम्र विनंती आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार जे आपल्या लेकराबाळांच्या भविष्याच्या आरक्षणाशी जे राज्यकर्ते खेळ खेळत आहेत, त्यांचा सुपडा साफ करण्यासाठी, सुपडा साफ हा एकच पर्याय निर्धार करण्यासाठी सर्वांनी कारेगाव फाटा, तालुका धर्माबाद येथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय शिवराय. उद्या दिनांक 15/11/2024 रोजी सकल समाजाच्या वतीने निर्धार मेळाव्याचं आयोजन कारेगाव फाटा, तालुका धर्माबाद येथे उद्या सायंकाळी ठीक 4 वाजता त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकल समाजाला एवढी नम्र विनंती आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार जे आपल्या लेकराबाळांच्या भविष्याच्या आरक्षणाशी जे राज्यकर्ते खेळ खेळत आहेत, त्यांचा सुपडा साफ करण्यासाठी, सुपडा साफ हा एकच पर्याय निर्धार करण्यासाठी सर्वांनी कारेगाव फाटा, तालुका धर्माबाद येथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.